वर्धा जिल्ह्यातील विरुळ आकाजी येथे विदर्भामधली पहिली मोफत दळणाची चक्की चालू करण्यात आली आहे. या अभिनव उपक्रमाला घेऊन ग्रामस्थ आनंदी असून या उपक्रमांतर्गत कुटुंबाचा दळणाचा खर्च वाचणार आहे, तसेच कुटुंबाच्या वार्षिक खर्चात बचत होत आहे. या अभिनवपूर्ण उपक्रमाला समजून घेण्याकरिता परिसरातील व जिल्ह्याबाहेरील नागरिक विरुळ ग्रामपंचायतला भेट देत आहे. पाच हजार लोकसंख्या असलेल्या विरुळ येथील कुटुंबांना मोफत दळण दळून घेता येईल. या अनुषंगाने दहा हॉर्स पॉवरची मशीन चक्कीवर बसविण्यात आली आहे. चक्कीला निरंतर मोफत विद्युत पुरवठा व्हावा याकरिता ग्रामपंचायत कार्यालयाच्या छतावर दहा किलो वेटचे सोलर पॅनल बसविण्यात आले आहे व या सोलर पॅनल अंतर्गत प्रति महिन्याला पंधराशे युनिटची विद्युत निर्मिती स्वतः ग्रामपंचायत करीत आहे व निर्मित केलेली विद्युत विरुळ येथील विद्युत स्टेशनला पाठविण्याकरिता त्या प्रकारचा विद्युत पुरवठा जोडणी ग्रामपंचायत कार्यालय व विद्युत वितरण स्टेशनला यांच्यामध्ये करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने विद्युत स्टेशनकडून त्यांची विद्युत ग्रामपंचायत अंतर्गत चालत असलेल्या मोफत पीठ गिरणीला निरंतर पुरवठा करीत आहे. त्यामुळे ग्रामपंचायतला कुठल्याही प्रकारची वीज बिल आकारणी होत नाही व ग्रामस्थांना सुद्धा मोफत दळून घेण्याची सुविधा प्राप्त झाली आहे. विरुळ ग्रामपंचायत आवारातच पीठ गिरणी उभारण्यात आलेली असून कर थकबाकी नसलेल्या कुटुंबांना मोफत दळण व इतरांना वाजवी दरात दळण दळून दिल्या जात आहे. तसेच सार्वजनिक उत्सवाच्या कार्यक्रमाकरिता वाजवी दरात दळण दळून दिल्या जाते. विरुळ येथील सरपंच ॲडव्होकेट दुर्गाप्रसाद मेहरे व ग्रामपंचायत कमिटी यांच्या नाविन्यपूर्ण अभिनव कल्पनेतून हा मोफत पीठ गिरणीचा प्रकल्प विरुळ येथे कार्यान्वित झालेला आहे. या अभिनव प्रकल्पासंदर्भात माहिती घेण्याकरिता जिल्ह्याबाहेरील नागरिक व लोकप्रतिनिधी मोफत पीठ गिरणीला भेट देत आहे.
विरुळ ग्रामपंचायतमध्ये आम्ही मोफत पीठगिरणी टाकलेली आहे. परंपरागत आणि अपरंपरागत ऊर्जेचे स्रोत या संदर्भाच्या या विचाराच्या या विचाराला घेऊन अपरंपरागत ऊर्जा कशी वापरता येईल या अनुषंगाने आम्ही पीठगिरणी टाकलेली आहे. ग्रामपंचायतच्या छतावर सोलर पॅनल टाकलेला आहे. त्यातून आम्ही दर महिन्याला पंधराशे युनिट विद्युत तयार करतो. ते आम्ही एम एस सी बीला ट्रान्सफर करतो. एम एस सी बी आम्हाला परत देते आणि त्या माध्यमातून आम्ही चक्की चालवतो. चक्की हे ग्रामस्थांसाठी मोफत आहे. त्या माध्यमातून गावाचा कुटुंबातील वार्षिक जो खर्च आहे त्यामध्ये बचत होत आहे आणि हा एक अभिनवपूर्ण प्रयोग महाराष्ट्रातला पहिलाच प्रयोग आहे जो आमच्या विरुळ ग्रामपंचायतमध्ये आम्ही यशस्वी करून दाखवलेला आहे. तर या मोफत पीठ गिरणीचे उद्दिष्ट असे आहे की जे परंपरागत ऊर्जेचे स्रोत आहे ते कमी होत चाललेले आहे आणि आपल्याला अपरंपरागत ऊर्जा वापरावी लागेल. त्या अनुषंगाने आम्ही काय केलं की सोलर पॅनलवर विद्युत तयार केली. ते विद्युत आम्ही विद्युत महामंडळाला पुरवठीत केली, त्यांच्याकडून आम्हाला मिळते आहे. त्या माध्यमातून गावातल्या लोकांना मोफत दळण, म्हणजे जे लोक टॅक्स भरू इच्छितात, ज्यांच्याकडे थकबाकी नाही, अशांना मोफत दळण देतो आहोत. त्यांची वार्षिक बचत होते आहे. आता हे दळण कसं आहे तर एक प्रति व्यक्ती दहा किलो, म्हणजे समजा चार व्यक्ती एका घरी आहे तर महिन्याचा चाळीस किलो त्याला दळण फ्री मिळते आहे. तसेच सार्वजनिक कार्यक्रम आहे तर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सुद्धा त्यांना दळण आम्ही देतो आहोत, त्यांची मदत होते आहे. या दृष्टिकोनातून वार्षिक कुटुंबाची आर्थिक बचत होते आहे, म्हणजे त्यांचं बजेट व्यवस्थित होते आहे. आणि जो काही वर्षाचा खर्च आहे दळणाचा जवळपास हजार पंधराशे रुपये खर्च आहे. एकूण आमच्या इथं नऊशे अडुसष्ट कुटुंब आहे, म्हणजे जवळपास दहा लाख रुपये बचत ही आज गावामध्ये कुटुंबाची होते आहे. या अनुषंगानं तो पैसा चांगल्या कामी लागते आहे आणि हा प्रयोग महाराष्ट्रातला प्रथम प्रयोग आहे, जवळ जवळपास अपरंपरागत ऊर्जेवर तयार झालेला आणि तो आम्ही आज यशस्वी करून दाखवलेला आहे. या माध्यमातून कसं आहे की ग्रामपंचायत चालते कशी, तर गावातील जे काही ग्रामस्थ टॅक्स भरतात त्या माध्यमातून ही ग्रामपंचायत चालते, म्हणजे आम्ही कामं करतो. जर गावातल्या लोकांनी प्रामाणिकपणे टॅक्स भरला तर गावात वेगवेगळी कामं करता येईल. या अनुषंगानं आम्ही जेव्हा त्यांना दळण फ्री देत आहे तर ते आम्हाला टॅक्स देते आहे आणि टॅक्स जे काही टॅक्स रक्कम येते आहे त्या माध्यमातून आम्हाला गावातील अवांतर कामासाठी खर्च करता येणार आहे. जसे स्वच्छता आहे, शिक्षण आहे, आरोग्य आहे, या वेगवेगळ्या ज्या बाबी आहे त्याकडे पूर्ण लक्ष देणार देता येणार आहे. आणि खऱ्या अर्थानं ग्रामपंचायतही ही आर्थिकतेने परिपूर्ण होणार आहे आणि लोकांची आर्थिक बचतसुद्धा होणार आहे. म्हणजे एकाच चक्कीच्या माध्यमातून, मोफत पीठगिरणीच्या माध्यमातून ही दोन आर्थिक उद्दिष्ट सहजरित्या साध्य होणार आहे.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.